नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात विघ्नहर टाइम्स. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची, खासदार कोण हवा, शिवाजी आढळराव की डॉक्टर अमोल कोल्हे? जुन्नर शहरामध्ये ह्या भाजी विक्रेत्यांना काय वाटतंय, त्यांच्या व्यथा काय आहेत, कुठले प्रश्न सोडवायला हवेत, विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी पाच वर्षामध्ये कुठले प्रश्न सोडवलेत, त्यांच्याबद्दलची काय नाराजी आहे, काय सहानुभूती आहे, हा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. भाऊ नमस्कार, काय नाव,
मच्छिंद्र शंकर खंडागळे, पिंपळगाव.
गाव कुठलं,
आणि आम्ही जुनं राहतो थायकोलर.
काय तुम्ही सध्या ज्या रस्त्यावर भाजीपाला विकताय, काय अडचण?
हा रस्ता आम्हाला धोका आहे साहेब, धोका आहे हो, गाड्यांचा आम्हाला धोका आहे.
इथे रस्त्यावर काय विकता?
की तर मग आम्हाला तिथून ख- उ- उठवलं, आम्हाला जागा नाही बसायला.
इथे रस्त्यावर बसायला कोणी सांगितलं?
आ, कुणीच नाही, आम्हीच बसलो आमच्या मनाने.
मग असं वाटत नाही का ही आपली चूक आहे?
चूक नाही आता मग आमच्या पोटला काय खायचं आम्हाला सुखाच तरी.
मग आता लोकसभेची निवडणूक पुण्यात आहे, मतं मागायला येणाऱ्या लोकांना काय सांगणार?
हां, आता आमची सोय करा तुम्ही, आम्हाला कुठेतरी चांगली जागा द्या, चांगल्या ठिकाणी जागा द्या आम्हाला.
हा निरोप आढळरावांना का कोल्हेंना?
कोल्यांना कोल्यांना, कारण कोल्हेच अं, इकडे येतात आमच्याकडं.
कोल्हे तुमच्या गावी आले होते,
आले होते गावात, कारण का ते दोन तीन बारे आमच्याकडे आले ते, पण आम्हाला आम्ही त्यांना सांगितले, पण त्यांनी अजून काय त्याच्यावर सुटला नाही प्रश्न अजून.
प्रश्न सुटला नाही. आता खासदार कोण पाहिजे, कोल्हे की आढळराव?
कोल्हे पाहिजे, कोल्हे पाहिजे.
कोल्हे पाहिजे. काय त्याची कारणं काय काय?
काय नाही, ते येतात जुन्नरला, आम्हाला भेट देऊन जातात.